डोंबिवलीतील लोढापलावा खोनी परिसरातील एम डी ड्रग्ज विक्रीसाठी आलेल्या दोन जणांना मनपाडा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोन्ही आरोपींकडून मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्ज आणि अडीच लाख रुपये जप्त करण्यात आले असून या दोघांनी हे ड्रग्ज कुठून आणले व कोणाला देणार होते या सर्व गोष्टींचा तपास मानपाडा पोलीस करत आहेत. आरोपींकडून एकूण दोन लाख बत्तीस हजार रुपये किमतीची अठ्ठावन्न ग्रॅम वजनाची सफेद रंगाची crystal M D powder, methadone हा अंमली पदार्थ तसेच एक होंडा सीबीआर मोटरसायकल, दोन मोबाईल फोन असा एकूण पाच लाख तीस हजार चारशे चाळीस रुपये किमतींचा मुद्देमाल कायदेशीर तरतुदीचे पालन करून हस्तगत करण्यात आलेला आहे. अर्शद खान व शादाबुद्दीन सय्यद अशी आरोपींची नावे आहेत. आरोपी अर्शद करार खान हा अंमली पदार्थ जवळ बाळगून विक्री करणारा सराईत गुन्हेगार असून त्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत.
काल लोढापलावा फेज टू या ठिकाणी मानपाडा पोलीस स्टेशनचे डी बीचे ए पी I Tarmale आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी संशयित दोन इसमांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या झडतीमध्ये जवळजवळ अठ्ठावन्न ग्रॅम एम डी मॅथॅडॉन हा अत्यंत घातक असा अंमली पदार्थ जप्त करण्यात मानपाडा पोलिसांना यश आलेले आहे. तो जवळजवळ दोन लाख बत्तीस हजारचा आहे आणि त्यांच्याकडे एक मोटरसायकल, दोन मोबाईल आणि रोख कॅश दोन लाख तेवीस हजार असा एकूण पाच लाख तीस हजाराचा मुद्देमाल या टीमनं जप्त केलेला आहे. जे आरोपी ताब्यात घेतले पैकी अर्शद करार खान हा जो आहे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्या त्याच्यावर यापूर्वी मुंब्रा आणि A P M C police स्टेशनला अशाच प्रकारचे दोन गुन्हे दाखल आहेत. आणि त्याचा जो जोडीदार आहे शादाबुद्दीन सय्यद हा अजमेर राजस्थानचा मूळचा राहणारा आहे. तो नुकताच या भागात येऊन त्याला जॉईन झालेला आहे. त्यांची दोघांची आज जवळजवळ सहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे. त्या चौकशीमध्ये या दोन नंबरच्या आरोपीकडून शादाबुद्दीन सय्यदकडून आणखीन बरीच माहिती मिळण्याची शक्यता आहे. त्याच्या रेकॉर्डबद्दल, त्याचा रास राजस्थानमधून इकडे येण्याच्या प्रवासाबद्दल, त्याचबरोबर या अंमली पदार्थाच्या रॅकेटबद्दल मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Honmane यांच्या मार्गदर्शनात ए पी I Tarmale आणि त्यांची टीम या गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे. ते चौकशीत सांगता येईल. सध्या त्या कंपनीची अजून चौकशी केलेली नाही. चौकशीनंतर त्या कंपनीचा संबंध लक्षात येईल. परत एकदा रहिवाशांना आवाहन राहील की अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये जे भाडेकरू घरमालकाबरोबर करार करून राहतात त्याची माहिती पोलीस स्टेशनला दिली जात नाही. बऱ्याच अंशी बरेच घरमालक आपलं स्वतःचं घर कोणत्याही प्रकारचा करार न देता भाड्यानं देताना दिसून येत आहेत. तर या निमित्तानं सर्वांना आवाहन राहील की करार तर कराच, परंतु सदरची माहिती पोलीस स्टेशनला देणं अनिवार्य आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यास मदत होईल. मध्ये याची सखोल चौकशी केल्यानंतर त्याचं कनेक्शन आणि कशा कुठल्या मार्गाने आला याबाबत चौकशी चालू आहे.